नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो 3 ते 2 या टिपक्यांपासून देव दीपावलीसाठी छान आणि सुंदर अशी रांगोळी तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला हे 2 टिपके दिसत आहेत, ते आपण काय करायचे, ते एकमेकांना असे जोडून घ्यायचे 3 टिपके. त्यानंतर हा असा आपल्याला पंतीचा आकार तयार करून घ्यायचा आहे. या 2 टिपक्याच्या बाहेरून आपल्याला ही पंती तयार करून घ्यायची. त्यानंतर आतमध्ये आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आणि मधोमध आपल्याला असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. आणि परत आपण काय करायचं, इथे ह्या रेषा ओढून घ्यायचे. तुम्ही अजून खोल देखील हा आकार काढू शकताय. त्याच्यानंतर वरचे 2 टिपके देखील आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे आणि इथं देखील आपल्याला एक पंतीचा असा आकार तयार करून घ्यायचा आहे. आतमध्ये अजून एक आडवी रेष ओढून घ्यायची. परत आपल्याला मधोमध सेम तीच प्रोसिजर करून घ्यायची आपल्याला. तर आता हे आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर इथं आपण काय करूयात, असा आपण आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये देखील आपण अशा रेषा ओढून घेऊयात. 2 छोट्या ज्योती आपण तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं देखील मधोमध आपल्याला हा असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी रंग भरून घेते आधी. तर हा रंग मैत्रिणींनो मी घरीच बनवलेला आहे. आपली जी वेस्ट रांगोळी असती त्याच्यापासून मी तयार केलेला आहे. याचा देखील व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळणार आहे.
याचा कलर देखील अगदी आपल्या रांगोळीपेक्षा थोडासा वेगळाच तयार होतो. तर आता आपला रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता इथं छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथून आपल्याला एक रेष अशी ओढून घ्यायची आहे. तर आपण आता असे याला टिपके देऊन घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला हलकेसे पुढं ओढून परत मागे असे प्रेस करायचे आहेत. या बाजूला देखील मी त्याच पद्धतीने टिपके ओढून घेणार आहे. तर याच पद्धतीने हलकंसं बोटाने पुढे ओढून आपल्याला परत मागे खेचायचं आहे त्याला. छान असा मोराचा आकार तयार करून घेतलाय मी. आता यामध्ये आपण या पानांमध्ये आपण हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये देखील आपण हा रंग भरून घेऊयात. अगदी अर्ध्यापर्यंतच भरून घेणार आहे मी रंग.
त्यानंतर आता आपण याचं फुलांना आकार देऊन घेऊयात. तर बघू शकता मैत्रिणींनो, अगदी छान अशी आपली रांगोळी काढून आता तयार झालेली आहे. पण इथे देखील अशा रेषा ओढून घ्यायच्या. छोटी अशी फुलं तयार करून घेतलेली आहेत मी इथे देखील. तर रांगोळी कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.